एका पद्धतीचं ह्युमर आत्तापर्यंत महिलांवर होत गेलाय किंवा एका साच्यामध्ये फिमेल कॅरेक्टर्स किंवा फिमेल कमेडियन्स आत्तापर्यंत आपल्याला दिसत आले, तर हे सगळं ब्रेक करण्याचं काम हास्य जत्रेने केलं असं मला वाटतं. स्त्रियाही पुरुषांवरती विनोद करू शकतात आणि पुरुष ते विनोद पचवू शकतात. तर हे वारंवार जेव्हा दिसतं तेव्हा नकळत आपण काहीतरी पोचवतोय लोकांपर्यंत, जे की खूप महत्वाचं आहे. अजिबात घाबरू नका महिलांनो, आपल्याला कोणाला घाबरायची गरज नाहीये, आपल्याला अजिबात दबून राहायची गरज नाहीये. आपल्याला जिथे नाही म्हणावं असं वाटतंय तिकडे नाही म्हणूया, आपल्याला जिथे हो म्हणावं असं वाटतंय तिकडे न घाबरता हो म्हणूया. आणि आपल्याला जर एखादी गोष्ट पटत नसेल तर आपण ती खूप पोलाइटली पोचवू शकतो, हे लक्षात ठेवूया.
प्रियदर्शनी, चित्रपटात तू फुलराणी आहेस, पण या फुलराणींना भेटून कसं वाटलंय तुला?
मग रिफ्रेश झाली आहे आणि सिनेमामध्ये जे मी डायलॉग्स बोलले किंवा जी पार्श्वभूमी माझी दाखवली गेली आहे त्याची उजळणी झाली माझी आत्ता. आणि फार फार कमालीचं आयुष्य जगतात या बायका, म्हणजे यांचे उखाणे ऐकून मी संपली आहे <laughs> काय. आणि असं तोंडपाठ आहे त्यांच्या इतक्या गोष्टी आणि इतकं भरभरून बोलायचं आहे त्यांना. तर मला असं खूप वॉर्म वाटतंय आता त्यांना भेटून आणि त्यांना गप्पा मारून माझ्याशी छान वाटलं. त्या मला लेकीसारखं म्हणाल्या, आम्ही सिनेमा बघतो, आम्हाला घेऊन चल, फुलं घ्यायला ये इकडे वगैरे असं सगळ्या बोलल्या. तर मला खूप छान वाटतंय.
आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं जे निरागसता असेल किंवा ते समाधान, ते हास्य बघून इतकं छान समृद्ध व्हायला होतं ना इथे आल्यानंतर. पण चित्रपटात फक्त तू फुलराणी नाही आहेस, तर काय 2 टाइम्स की 3 टाइम बुटीक
3 टाइम बुटीक क्वीन आहे.
आणि तो प्रवास असेल किंवा तुझा तो रॅम्प वॉक, मॉडेलिंग, हा सगळा प्रवास हा चित्रपटात बघायला मिळणार, तर त्याबद्दलही थोडंसं सांग. सुबोध भावे असतील आणि इतर कास्ट असेल त्यांच्यासोबत काम करणं असेल.
माझा तो प्रवास खूप इंटरेस्टिंग आहे आणि तिला फुलं आवडत आहेत, तर ती बऱ्याचदा फुलांच्या आजूबाजू सिनेमामध्ये, म्हणजे तसं तिथे फुलांचं असणं गरजेचं नाहीये, पण तिला आवडत आहेत त्या सीनमध्ये फुलं, असं मी बऱ्याचदा विश्वास सरांना थोडं हे इथे आपण, मी इथे फुल लावू का प्लीज, मी इथे हे करू का, असं मी खूप फुलांच्या सानिध्यात शूट केली आम्ही फिल्म. सुबोधदादाचा एक्सपिरियन्स म्हणजे he is a brilliant actor, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण ज्याला मी थिएटरमध्ये बघत होते त्याला मी प्रत्यक्ष समोर बघतीये याचं एक दडपण आलं होतं मला. आणि त्याच्यासोबत काम करताना अशी भीती वाटत होती की याला काय वाटेल किंवा कसं बोलायचं वगैरे, असं जरा गणलेले मी पहिल्या दिवशी. पण त्याने इतका छान कम्फर्ट झोन तयार केला की मला खूप सहज वाटत गेलं त्याच्यासोबत सीन्स करताना, किंवा ते प्रेशर त्यानेच घालवलं की मला असं वाटलंच नाही की मी the Subodh भावेसोबत काही शूट करतेय. असं वाटलं की एक को ॲक्टर आहे जो मला मदतच करतोय प्रत्येक सीनमध्ये. मी डाएटवर होते, सो माझं गोड खाणं ॲब्सोल्युटली बंद होतं.
तर तो खूप गोड खायचा माझ्यासमोर आणि तो असं हे करायचा की खाते एक घास, अरे एक सिप, एक सिप घे ना, एक सिप नाही घे ना, खा ना, नाही बरं मी खातो, <laughs> असं करून तो खायचा.
ओके. ओके.
तर तो खूप आवली सुद्धा आहे आणि त्याची त्याची ताकद म्हणजे तो असा स्विच ऑन स्विच ऑफ होतो. सीन मध्ये त्याच्या डोळ्यात पाणी असतं आणि सीन कट झाल्यानंतर तो इतका नॉर्मल वावरत असतो जसं आता काही घडलंच नाही. आणि परत रिटेकला परत तो तेवढ्याच इंटेन्स इमोशन्स मध्ये असतो. तर ही क्वालिटी त्याची मला खूप ऑस्ट्रक करते आणि मला ती खूप हवी हवीशी वाटते. तर त्याच्या अशा खूप गोष्टी मी त्याला माहीत नाहीयेत, त्याच्या अशा खूप गोष्टी मी चोरल्यात माझ्या माझ्या आणि त्या मी माझ्या बटव्यामध्ये साठवून ठेवल्यात की हे मी करायचंय.
सुपर. पण तुझ्या आतापर्यंतच्या करिअरच्या आठवणी तुझ्या बटव्यामध्ये असतील, मग ते अफलातून असेल, आता महाराष्ट्राची हास्य जत्रा असेल किंवा तू आता या चित्रपटातून एक लीड ऍक्ट्रेस म्हणून समोर येते, तर तुझ्यासाठी या प्रवास महत्वाचा असणारच आहे. पण महिला दिन विशेष बद्दल आपण जेव्हा म्हणतो की वुमन सपोर्टिंग वुमन, आणि हे चित्र आम्हाला महाराष्ट्राची हास्य जत्रा याच्यात बघायला मिळतं, कारण अनेक महिला कलाकार आहेत आणि तुम्ही इतकी छान फॅमिली सारखे राहता. म्हणजे आम्ही अनेकदा जेव्हा तुमच्या सेटवर येतो ना, आम्हाला ते संपूर्ण कुटुंब वाटतं. आणि तर त्याबद्दल तुला काय सांगावं असं वाटतं की इतर तुझे सहकलाकार आहेत महाराष्ट्राची हास्य जत्रामधले, कशा पद्धतीने त्यांचा सपोर्ट तुला त्या ह्याच्यात मिळतो? कारण फुलराणीचं प्रमोशन दणक्यात सुरू आहे महाराष्ट्राची हास्य जत्राच्या मंचावर.
आपले सहकलाकार इतके असे दांडगे असतात की टीजर आल्यानंतर, गाणं आल्यानंतर ते हमखास एडिशन्स मधनं येतच. आता एडिट होऊन तुमच्यापर्यंत किती पोचतंय हे मला बघावं लागेल, पण बिहाइंड the camera किंवा कंटेनर रूम मध्ये रिहर्सलला वगैरे भरपूर काय काय गोष्टी, जोक्स फुटत असतात फुलराणीवरनं. पण बायकांचं स्पेशली म्हणशील तर एका पद्धतीचा ह्युमर आतापर्यंत महिलांवर होत गेलाय किंवा एका साच्यामध्ये फिमेल कॅरेक्टर्स किंवा फिमेल कमेडियन्स आतापर्यंत आपल्याला दिसत आलेत. तर हे सगळं ब्रेक करण्याचं काम हास्य जत्रेने केलं असं मला वाटतं. किंवा मोटे गोस्वामींची ती विजन होती की फक्त हे हे केलं म्हणजे बायका विनोदी होतात असं नाही, किंवा फक्त बायकांवरती विनोद करणं म्हणजे विनोद निर्मिती होते असं नाही. खूप वेगवेगळ्या पद्धतीने स्त्री पुरुष एकत्र येऊन विनोद निर्मिती करतात हास्य जत्रेत. तर मला खूप खूप अभिमान आहे मला या टीमचा भाग असल्याचा. आणि वारंवार हे सईच्या कमेंट्समधनं किंवा प्रसादोकांच्या कमेंट्समधनं हे येत असतं की कशा पद्धतीने एम्पॉवरमेंट इनडिरेक्टली होते स्किट्समधनं, की स्त्रियाही पुरुषांवरती विनोद करू शकतात आणि पुरुष ते विनोद पचवू शकतात. तर हे वारंवार जेव्हा दिसतं तेव्हा नकळत आपण काहीतरी पोचवतोय लोकांपर्यंत, जे की खूप महत्वाचं आहे. सो मला पुन्हा एकदा मला खूप I am so proud to be a part of Hasyajatra's team. आणि सगळ्या फिमेल कलाकारांचं म्हणलं तर प्रत्येकीची खासियत आहे काही ना काहीतरी आणि प्रत्येकजण तेवढीच खमकी आहे, कणखर आहे आणि स्ट्रॉंग वुमेन आपण जर म्हणू तर ती प्रत्येक बाई आहे हास्यजत्राच्या सेटवरची.
हो.
म्हणजे नमाताईपासून सुरुवात केली तर ती तर भंडार आहे कॅरेक्टर्सचं, तिच्याबद्दल काय.
येस.
विशाखाताई इतकी अफाट एनर्जी घेऊन यायची आणि इतके बारकावे शोधायची ती त्या प्रत्येक कॅरेक्टर्समधले, किंवा तिचा खूप अभ्यास आहे नाट्यशास्त्र आणि अभिनय दर्पण याबद्दल, कारण ती भरतनाट्यम डान्सर आहे, तर ती त्याचा खूप वापर करायची स्किट्समध्ये. वनिता असेल तर वनिताकडे एक वेगळीच एनर्जी आणि एक खूप पॉवर आहे तिच्याकडे कसली तरी भयानक, की लोक आकर्षित होतात आणि खूप इन्फ्लुएन्स होतात तिच्यावरनं. तर ती पण एक प्रचंड स्ट्रॉंग महिला आहे जी गौरव आणि तिची जोडी आहे. म्हणजे गौराच्या जोक्सला बेअर करून त्याची ढासणारी वनिता पहिली व्यक्ती होती हास्यजत्रातली आणि त्याला तीच मॅच करू शकत होती.
हा, बरोबर बरोबर.
शिवाली इतकी बारकीशी दिसते, एवढी अशी एवढूसा चेहरा आहे तिचा, पण ती काय बॉम्ब आहे ती, म्हणजे तिच्यात एनर्जीचा धमाका आहे तिच्यामध्ये. आणि मला हे म्हणायला खूप आवडेल की एका पर्टिक्युलर शरीरयष्टीच्याच बायका विनोदी फील्डमध्ये होत्या आतापर्यंत, किंवा जुनी आपण नावं आठवली तर, पण एक सुंदर दिसणारी, नॉर्मल दिसणारी, बारीक असणारी महिला सुद्धा विनोद करू शकते, हे मोठे गोस्वामींनी हास्य जत्रेच्या निमित्ताने आमच्या सगळ्यातनं घडवून आणलंय असं मला वाटतं. रसिकामध्ये तिचं तिचं एक वेगळं टायमिंग आणि तिचा एक वेगळा ह्युमर आहे.
हा.
चेतना काहीही स्लॅपस्टिक करू शकते, म्हणजे हे आपल्या सगळ्यांनी सगळे प्राणी ती करू शकते, ते पण साडीमध्ये ती ते करते, उड्या मारते, कोलांटी उड्या वगैरे मारते ती साडीमध्ये.
हो हो, उड्या मारली.
तर प्रत्येक ना ईशा मला वाटतं ईशा इतकी सर्वगुण संपन्न विनोदी अभिनेत्री आहे की ती समीर चौगुलेला रिॲक्ट होण्याची कला ही ईशाला सापडली आहे असं वाटतं.
कमाल. Yes yes.
आणि जेव्हापासून ईशा हास्य जत्रेत आली आहे ती म्हणजे अशी ती ग्रो होत चालली आणि कमाल मजा येते ईशाला बघायला. तर असं खूप
आणखीन एक नाव राहिलं, प्रियदर्शनी.
<laughs> आणि
<laughs> आणि ती देखील कमाल काम करते मंचावर आणि मला असं वाटतं हास्य जत्रेतून तर ती समोर आली, पण आता फुलराणीमधनं तिने खूप छान काम केलं. आणि माझं खास होतं की महिला दिन किंवा फुलराणीच्या निमित्तानं तुझ्याशी भेटणं आणि खास असं काहीतरी करणं, पण मला छान वाटलेलं आहे तू आलीस वेळात वेळ काढून आणि या सेगमेंटमध्ये सहभागी झालीस, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
मला खूप छान वाटलं की तू फुल मार्केटमध्ये मला बोलवलंस आणि माझ्याकडनं हे सगळं घडवून आणलंस.
त्यामुळे thank you, thank you LetsUpp Marathi आणि thank you so much.
महिला दिनाच्या काय शुभेच्छा?
महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. अजिबात घाबरू नका महिलांनो, आपल्याला कोणाला घाबरायची गरज नाहीये, आपल्याला अजिबात दबून राहायची गरज नाहीये. आपल्याला जिथे नाही म्हणावं असं वाटतंय तिकडे नाही म्हणूया, आपल्याला जिथे हो म्हणावं असं वाटतंय तिकडे न घाबरता हो म्हणूया. आणि आपल्याला जर एखादी गोष्ट पटत नसेल तर आपण ती खूप पोलाइटली पोचवू शकतो, हे लक्षात ठेवूया. महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद प्रियदर्शनी, आणि फुलराणी या चित्रपटासाठी तुला खूप खूप शुभेच्छा, पुढच्या वाटचालीसाठीही शुभेच्छा.
Thank you so much.
जगा बघा,
जगा बघा, मारा बघा.
बघा. <laughs> Thank you, thank you.